नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवलेले आहे पोटॅटो बॉल. कशा पद्धतीनं बनवलेले आहेत हे तुम्ही रेसिपी नक्की बघा आणि खूप छान लागतात हे खायसाठी, करायला एकदम सोपे आहेत आणि लहान मुलांना किंवा पाहुणे आले तर आपण नाश्त्याला बनवू शकतो. आणि याच्यात काही मैदा वगैरे नाही, कणिक असल्यामुळे हे पचायलाही सोपे आहेत. चला तर आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, आतूनही किती मस्त झालेले आहेत, छान आतपर्यंत भाजले गेलेले आहेत आणि बटाट्याचं सारण पण सगळीकडे लागलेलं आहे आणि चवीला एकदम भारी झालेले आहेत. सॉससोबत किंवा दह्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासाठी आधी आपल्याला भिजवायची आहे कणिक. एक बाउल कणिक घेतलेली आहे मी, आपली पोळ्याची कणिक असते तीच कणिक आहे ही. छोट्या वाटीने गळवाट वाटी टाकायचा आहे रवा, बारीक रवा आहे हा. त्याच्यासोबतच टाकायचा आहे ओवा थोडासा, असा हातावर चोळून टाकायचा म्हणजे छान चव येते. थोडीशी सोप, अर्धा चम्मच मीठ, एक चम्मच तीळ आणि थोडीशी कसुरी मेथी. आणि शेवटी टाकायचं आहे आपल्याला तूप. इथे मी 2 चम्मच तूप टाकून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलही टाकलं तरी चालते. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कणकीमध्ये. नाश्त्यासाठी खूप छान पदार्थ आहे हा आणि पौष्टिक पण. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता मी पाणी टाकून याची कणिक भिजवून घेणार आहे. आपल्याला पोळ्याला जशी कणिक पाहिजे तशीच भिजवायची आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळ पण नाही. कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आता याला आपल्याला मुरू द्यायचं थोडंसं, तोपर्यंत बनवायचं आहे आपल्याला आता सारण याच्यामध्ये भरायसाठी. सारण बनवण्यासाठी इथे मी आलू घेतलेले आहेत 4. हे कुकरमध्ये उकडून याची साल काढून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित असे बारीक करून घेणार आहे. आलू व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत आता मी. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच तिखट. तिखट मी माझ्या आवश्यकतेनुसार टाकत आहे, तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही टाकू शकता. थोडीशी हळद, अर्धा चम्मच जिऱ्याची पावडरही भाजून, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चम्मच चाट मसाला. मी तर हातानंच मिक्स करणार आहे कारण सगळीकडे लागते मग मसाला व्यवस्थित. एकदम कमी तेलात झटपट होणारी रेसिपी आहे. आता मसाले आलूमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे बनवून घ्यायचे आहेत बॉल, असे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने आता मी याचे सर्व बॉल बनवून घेणार आहे. आलूचे बॉल बनवून झालेले आहेत आणि इकडे कणिकही छान मुरलेली आहे. आता आपल्याला याची पोळी लाटायची आहे आणि पोळी लाटल्याच्या नंतर मी सांगणार आहे तुम्हाला याचं काय करायचं आहे ते. इथे मी एका पोळीचा उंडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पीठ टाकून दिलेलं आहे. आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. आपण जशी पोळीसाठी पोळी लाटतो तशीच लाटायची आहे. पोळी लाटलेली आहे. हे बघा अशा पद्धतीनं एवढी जाड लाटून घ्यायची आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत अशा. आणि आता एका पुरीमध्ये आपल्याला हा आलूचा जो बॉल तयार करून घेतलेला आहे आपण तो भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचा आहे. आणि उरलेला भाग काढून टाकायचा आहे याचा कणकीचा. पूर्ण व्यवस्थित पॅक करायचं, आलूचं सारण बाहेर नाही आलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आता मी सर्व असेच बनवून घेणार आहे.
बघा मस्त असे पुऱ्यामध्ये मी भरून घेतलेलं आहे आलूचं सारण. आणि आता आपल्याला या आप्पे पात्रामध्ये बनवायचा आहे नाश्ता. आता याच्यामध्ये मी टाकून देणार आहे तेल. एकदम कमी तेलामध्ये बनवायचा आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा. आता मी याच्यात थोडं थोडं तेल टाकून घेणार आहे. सर्व याच्यात मी थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता तेल असं व्यवस्थित आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. एकदम कमी तेलात चवदार नाश्ता आहे हा. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला ते. आता तेल छान लावून घेतलेलं आहे आपण सर्वीकडे. आता याच्यावर एक एक करून मी ठेवून देणार आहे. याला बनवायला थोडा वेळ लागते कारण आपल्याला कमी गॅसवर बनवायचं आहे. आणि याच्यावर झाकण नाही ठेवायचं. झाकण जर ठेवलं तर नाश्ता नरम होऊन जाईल आपला, त्याच्यामुळे आपल्याला झाकण नाही ठेवायचं. आणि आता या साईडनं आपल्याला 5-10 मिनिट होऊ द्यायचं, मग दुसऱ्या साईडनं पलटून घेऊ. मस्त भाजून राहिलेले आहेत. आता मी त्याच्यावर थोडं थोडं वरतून तेल लावून घेणार आहे असं, म्हणजे सर्वीकडून तेलही लागते आणि छान भाजले जाते, त्याच्यामुळे चवही खूप छान येते याला. आता हे एका साईडनं भाजून 5-10 मिनिटं झालेले आहेत. आता मी दुसऱ्या साईडनं पलटून देणार आहे याला. बघा मस्त भाजल्या चाललेले आहे, कलरही छान आलेला आहे. आता याही साईडनं आपल्याला 5-10 मिनिटं होऊ द्यायचे आहेत, म्हणजे अशी खुसखुशीत होऊन जातील. बघा कसे मस्त भाजले गेलेले आहे, तयार आहेत अशा पद्धतीनं. आणि हे भाजता वेळेस सारखे पलटत राहायचे, म्हणजे जळायला नाही पाहिजे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे, काढून घेणार आहे.